मित्रांनो, जस्ट ऑफिसमधून निघालो आहे आणि ऑफिसमधून निघाल्याच्या नंतरला जो आनंद होतोय ना चेहऱ्यावर, तो खरंच सांगता येत नाही आहे. कारण उद्या सकाळी आपण निघणार आहोत गावी जायला, तर आजचा जो आनंद आहे तो खूप वेगळाच वाटतो. आता ऑफिसमधून निघालो तर असं वाटतं की कधी रात्री संपते आणि कधी सकाळी निघतोय. तर बघू आता कसं काय, आजचा दिवस काय झोप लागणार नाही आपल्याला. आता आपण जातोय सायनला आणि सायनवरून मग नंतर डायरेक्ट घरी जाऊ, मग उद्या सकाळी निघू आपण. चला तर भेटू उद्या सकाळी डायरेक्ट, बघू.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे चांगले असाल. तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे सव्वीस ऑगस्ट आणि आपण निघालो आहे गणपती उत्सवाला जायला कोकणात. तर तुम्हाला माहिती आहे की हर वर्षी आपला एक ना एक तरी व्हिडिओ येतो गणपतीमध्ये, तर ह्या वर्षी पण येतोय. आणि आता निघतोय आपण लोकं, सकाळचे साडेपाच वाजले आणि आपले काही भावंडे येत आहेत, तर त्यांच्या पण वाट बघतोय. इथे आले का आपण लगेच निघू कोकणात जायला. तर बघत राहा ब्लॉग. आणि खूप वर्षानंतरला ब्लॉग येतो, तो पण एक तो पण गणपतीमध्येच येतो. कारण मला असं वाटतं एक मेमरीज जाते आपल्या गणपतीची की आपण तो गणपती कधीही बघू शकतो. त्यामुळे मी हा ब्लॉग वगैरे बनवतो, हर नेहमी गणपतीमध्ये बनवतो. तर आता बघू कोकणामध्ये आपण चाललो ते सही आणि रात्रभर झोप नाही आली, कधी सकाळ होते असं वाटत होतं. तर आता निघालोय आणि जाऊ डायरेक्ट आणि भेटतो तुम्हाला मी जेव्हा मी निघू इथून तेव्हा. चला,
थांबलोय सगळे आपण. आता खोपोलीचा रोड आहे, या खोपोलीच्या रोडवर आपल्याला जायचं आहे. पाली मार्गाने चाललोय आपण. सगळे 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 राईस वडापाव खायला थांबलो आपण, वडापाव खायला खोपोलीला, खोपोलीला थांबले वडापाव खायला. तर मित्रांनो, आता थांबलो होतो हॉटेलला आणि इकडे हा तावडे हॉटेल आहे जो खोपोलीला खूप फेमस आहे वडापावसाठी. आता तिथे थांबलो होतो आणि आता चाललो आहे खोपोलीवरून पालीला. मग पालीला जाऊ, तिथे आपला गणपतीचं दर्शन घेऊ, बल्लाळेश्वर गणपती आपला तिकडे, आणि तिकडे दर्शन घेऊ. तिकडून मग नंतरला पुढे आपण आपल्या गावी जाऊ. तर चाललोय, बघू आता कसं काय हा प्रवास, मजा येते प्रवासाला आणि प्रवास सुखाचा चांगला चाललाय. बघू आता पुढे जाऊ आणि दर्शन घेऊ पहिलं तर गणपतीचं पालीला जाऊ, त्यानंतरच पुढे गावी जाऊ. तर चला निघू आता. मित्रांनो, आता आपण आलो आहे पालीच्या गणपतीच्या दर्शनाला आणि हे मंदिर आहे वरती, जे गणपतीचं मंदिर आहे आणि इथून आतमध्ये एंट्री आहे.
दाखवतो तुम्हाला मी. बघा, हा हा गेट आहे आपला मंदिराचा आणि इथून एंट्री आहे. इकडून पुढे आतमध्ये जायचं जागा आहे, इथून आतमध्ये जायला एंट्री आहे. आता आतमध्ये तुम्हाला दाखवू नाही शकत, पण बाहेरचं दाखवू शकतो. हे बघा किती सुंदर आहे मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे पालीच्या गणपतीचं. गणपती बाप्पाला नाही दाखवू शकत आपण, कारण आतमध्ये शूट करायला शूट करायला अलाउड नाही आतमध्ये, त्यामुळे आपण इथूनच फक्त दाखवतोय. तर बघा हे मंदिर आहे आपलं गणपतीचं, तर असं काय मंदिर आहे. आणि आता आपण आम्ही जाऊन तर आलो, आम्ही आता आतमध्ये जाऊन आलोय आणि आता इथून इथून निघू आणि डायरेक्ट गावी. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मित्रांनो, हे सगळे आपल्या गावातले गणपती आहेत. हे सगळे भावकीचे गणपती आहेत आमच्या, जे आम्ही एकाच घरात ठेवतो आमच्या. आणि हा गणपती आपला आहे. आता रिव्हील नाही करत आहे, जेव्हा गणपती येईल तेव्हाच रिव्हील करेल. आणि हाही गणपती आपला आहे. असे दोन गणपती आहेत आपले. आणि इतक्या सुंदर सुंदर मूर्ती आहेत आपल्याकडे यावर्षी. बघा, ही मूर्ती बघू शकता, कारण ही ओपन आहे म्हणून दाखवतो तुम्हाला. हे बघा, खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत यावर्षी आपल्याकडे. तर बघू आपण नंतरला आगमन तर होईलच. ही एक छोटी मूर्ती आहे, कोणाची आहे माहीत नाही मला, पण किती सुंदर आहे बघा, खूप सुंदर आहे. आंघोळ वगैरे करून घेतले आणि आता डायरेक्ट आगमनाची तयारी करू, आगमन करू, गणपती बसू, मग पुढे तुम्हाला दाखवतो. आणि आता आलाय सकाळ सकाळी, काय बोलायचं जाऊ दे, चला बाय बाय. तर रांगोळी काढून झालेली आहे आणि रांगोळी काढले आपल्या बहिणीने. तर रांगोळी काढून झालेले आहे आणि आता पायाचे ठसे चालू आहेत. तर बघा कोकणात मध्ये कसं पायाचे ठसे काढतात. नाही आलं बरोबर.
लोक गणपती न्यायला आले.
हे बघा, असे म्हणजे पायाचे ठसे काढतात.
केलाय ना बंद?
आता एक एक, आता दोन दोन नाही.
नाही ते तू नको शिकू.
कोकणामधली पारंपरिक पद्धत आहे मित्रांनो ठसे काढण्याची. तर अशा काही प्रकारे आपलं डेकोरेशन रेडी आहे, बघू शकता. हे सगळं होममेड केलं आम्ही, फक्त थर्मोकॉल आम्ही बाहेरून आणलेले, कलर सकट सगळं होममेड आहे. आणि बघू शकता सिम्पलमध्ये साध्यामध्ये आम्ही डेकोरेशन केलं आहे, खूप चांगलं वाटतंय असं. तयार होऊ आणि जाऊ गणपती आणायला.
मम्मी मोदकाची तयारी करताना एक वर्ष काय मोदक बनवले तेच अजून तीन वर्ष तेच बघते युट्यूबला.
उठते जरा.
चला बघू आता तयार होतो जरा आणि नंतरला जाऊ गणपती घेऊन येऊ. तर चला मित्रांनो, आता आलोय आपण गणपती घ्यायला. गणपतीचं आता आगमन आपल्या लवकर होईल. सगळं तयारी झाली आपली, सगळे आले गणपती घ्यायला आणि मग गणपतीचं आगमन करून गणपती बसू. मग तुम्हाला दाखवतो सगळं गणपती वगैरे, सगळं डेकोरेशन गणपती सकट. तर चला आपली फॅमिली आले गणपती घ्यायला आणि
हे जा त्यांना बोलो सर्वांना.
ए
गणपती सुद्धा आपला इथे रेडी आहे.
जे जा मम्मी यांना बोलो.
हा एक गणपती आपला आहे आणि तिकडे एक गणपती आपला आहे.
ए अभ्या, हे गणेशच्या मूर्तीचा हात नाही झाला
कसा
कोणाच्या?
लागेल गणेश उद्या आता नेताना हा
संजय.
एकच आहे.
गणेश मूर्ती.
ए पाटी गणपती बघा रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काय खाली जावे पाहुणावर असते असते असते. हा बस बस फिर.
ते येत नाहीत ते.
अरे काय रे हे हे कुठे आणलं हे? हा
इथे खाली ठेव ना बाबा, खाली ठेव ना.
हा हो हो, मग ते आता हे करायला पाहिजे ना,
हा
का तिथं हे करशील?
नाही तिथे नाही, इथंच.
मग बरं, मग हे लावू दे.
हा काय पाहिजे बाबा?
असं कशाला व्हिडिओ शूट करतेस?
माचीस आहे, माचीस
कुठे आहे?
ती आलेली आहे गणपती घ्यायला आणि मम्मी वगैरे सुद्धा आलेले आहेत. आणि हा ह्याचा गणपती आहे जो यांनी बनवलाय स्वतःनी, स्वतः मालक. चला ए साईडला जरा जाऊ दे आम्हाला.
मंगल मूर्ती.
ए रुद्रा फोड, पुढं फोड.
हात बघ, हात बघ. गणपती बाप्पा,
मोरया. ए रुद्रा घरात जाऊ मग ते फोडायचं आहे काय पिशवी माहिती घेऊन या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पप्पा आज सांभाळा, बघा तिथं खांदा लागतो.
गणपती बाप्पा.
मोरया.
आतमध्ये बघ. ए, साईडला सगळ्यांनी. आई वरती बघ, काय असं थांब थांब, पहिले आरती होते. ते लिहिलंय बघ.
खाली, खाली, खाली.
सगळ्यांच्या आरती बिरती करताना व्हिडिओ पण घेणार नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काय वाटत?
मी विचारलं मी विचारलं जातो त्यांना मी.
मानस होती दंग, होती दंग, जीव जळला चरणी मोरया गजानना श्रीगंधराया आदी बंधून तुझ मोरया गौरी तनया बाळचंद्रा.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.